नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की धनप्राप्तीसाठी कवडीचे महत्त्व, कवडीची उत्पत्ती आणि धार्मिक क्षेत्रातील कवडीचं महत्त्व. तर मंडळी, आपण व्यवहारात नेहमी एक वाक्य वापरत असतो आणि ते म्हणजे त्याला कवडीची किंमत नाही, आम्ही त्याला कवडी इतकेही महत्त्व देत नाही. एकेकाळी चलनवलनामध्ये वापरली जाणारी धार्मिक क्षेत्रामध्ये वास्तुशास्त्रात अतिशय महत्त्व असलेली कवडी सध्या दुर्मिळ झाली आहे. पूर्वीच्या काळी वस्तू विनिमय अशी पद्धत होती, त्यानंतर व्यवहारात चलन आले. मुघल काळापासून ते भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत म्हणजे 1947-48पर्यंत कवडीचा चलनामध्ये उपयोग होत होता. ही कवडी जनजीवनात अतिशय रुळल्याने त्यावरूनच अनेक वाक्प्रचार आणि म्हणी तयार झाल्या. अतिशय कंजूस असलेल्या व्यक्तीला कवडी चुंबक म्हणून संबोधले जाऊ लागले आणि सगळ्यात कमी किंमत असलेले चलन म्हणजे फुटकी कवडी हे होते. आता फुटक्या कवडीनंतर कवडी आली, त्याच्यानंतर दमडी, पै, ढेला, ठेला, पैसा, आणा आणि रुपया अशी चलनाची किंमत वाढत जात होती. कवडीनंतर नाणे चलनामध्ये आले. आता या कवडीचा उगम बघितला तर कवडी हे समुद्रात सापडणारे एक प्रकारे गोगलगाईचे कवच आहे. कवडी ही शंख शिंपल्यांबरोबरच समुद्रातून शोधली जाते. समुद्र किनाऱ्यालगतच्या भागातून ही कवडी अनेक धार्मिक स्थळांवर विक्रीसाठी येते. नाण्यांचा शोध लागण्यापूर्वी ही कवडी चलनामध्ये होती. सारीपाटसारख्या खेळामध्ये डाव टाकण्यासाठी कवडीचा वापर होत असे. अनेक प्रकारचे आभूषणे, दागिने यामध्ये कवडीचा वापर केला जातो. शास्त्रीयदृष्ट्या विचार केला तर सायप्रिडी कुलातील ही म्हणजे सायप्रिक वंशाच्या सागरी गोगलगायींच्या ज्या शंख असतात त्याला कवडी म्हणतात. आता कवड्या ह्या विविध रंगाच्या, सुंदर आणि चकचकीत असल्याने मौल्यवान मानल्या जातात. अनेक साधू असतील, बैरागी किंवा पहाटे येणारा वासुदेव यांच्या गळ्यामध्ये कवडीच्या माळा घातलेल्या दिसतात. गाय, बैल, घोडे, म्हशी यांना सजवण्यासाठी देखील कवडीचा वापर करतात. गळ्यात कवड्यांच्या माळा घालतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या कवडीचा उपयोग केला जातो, जसं आपण आता ते पुढे बघणारच आहोत. कारण धार्मिक क्षेत्रामध्ये कवडीचे फारच महत्त्व आहे. भारतातील वेगवेगळ्या भागातील देवीचे जे अलंकार आहेत त्यामध्ये कवड्यांचा वापर केला जातो. देवीची उपासना क्षेत्रामध्ये कवडीला अतिशय महत्त्व आहे. गोंधळी असतील, पोतराज, भुते, जोगती, जोगतिनी, मातंगी हे कवड्यांचे अलंकार परिधान करतात. कवडी देवीला अतिशय प्रिय आहे. कवड्यांपासून विविध प्रकारच्या माळा, सुशोभित पिशव्या तयार केल्या जातात. देवीच्या शृंगारामध्ये कवड्यांचा वापर केला जातो. देवघरात कवडी पूजतात. तसेच विविध प्रकारच्या तंत्रविद्येमध्ये सुद्धा कवडीला खूप महत्त्व आहे.
महाराष्ट्रामध्ये कवडीला पारंपरिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. तुळजापूरच्या तुळजाभवानीचे जे भक्त आहेत ते कवड्यांच्या माळा परिधान करून देवीची भक्ती करतात. छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा कवड्यांची माळ परिधान करत असत. कवड्यांमध्ये आंबुकी कवडी आणि एडाई कवडी असे दोन प्रकार असतात. कवडीची माळ गळ्यात घालून अंबाबाईचे भक्त परडी हातात घेऊन जोगवा मागतात. कवड्या अनेक रंगाच्या असतात. त्यामध्ये पांढऱ्या कवडीला लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय म्हणून वापरतात. पांढरी कवडी हे लक्ष्मीचे प्रतीक मानली जाते. कवड्यांची पूजा ही कवड्या पालथ्या ठेवून केली जाते. पिवळ्या रंगाची किंवा तपकिरी रंगाची कवडी पूजा केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते अशी धारणा आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की जिचा आपण कवडीमोल असा उल्लेख करतो ती कवडी किती मूल्यवान आणि महत्त्वाची आहे. धनप्राप्तीसाठी नवीन गाडी खरेदी करताना किंवा दृष्ट लागली असेल किंवा आर्थिक अडचणी असतील, वादविवाद वाढले असले तरीही कवडीचा वापर केला जातो. मित्रांनो, तिजोरीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण म्हणतो की लक्ष्मी प्राप्तीसाठी कसा उपयोग केला जातो. तिजोरीमध्ये ही पांढऱ्या रंगाची कवडी ठेवल्याने किंवा देव्हाऱ्यामध्ये ठेवल्याने किंवा लक्ष्मीपूजनाच्या वेळीसुद्धा पांढऱ्या कवडीची पूजा केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते असं मानतात. महालक्ष्मीला कवडी प्रिय असल्याने धनवृद्धी होते असे मानतात. अशी ही दुर्मिळ झालेली कवडी किती महत्त्वाची आहे हे तुमच्या लक्षात येईल. कवडीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.